गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आपण टीईटी साठी जे मानसशास्त्र विचारलं जातं त्यामध्ये कल्पनांचे प्रकार यावर तुम्हाला एक प्रश्न बघायला मिळू शकतो. पेपर एक असेल, पेपर दोन असेल. कल्पना नेमके काय असतात, कल्पनांचे प्रकार कोणते पडतात यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारला जातो. आता कल्पना, कल्पनांचे इथे प्रकार दिलेले आहेत बघा तुम्हाला. पुनरुत्पादित, पुनरुत्पादित म्हणजे काय, जे आपले पूर्वीचा अनुभव आहे त्या. त्याच्यानंतर रचनात्मक. आता रचनात्मकचे तुम्हाला इथे दोन प्रकार सांगितलेले आहेत बरं का. हा, रचनात्मकचे काय सांगितले दोन, एक सर्जनात्मक आणि एक अनुकरणात्मक. आता त्याच्यानंतर सर्जनात्मक जे असतात त्यांचे परत तीन प्रकार पडतात, व्यावहारिक, स्वैर आणि सौंदर्यनिष्ठ. आता आपण प्रत्येक काय आहे हे आपण समजून घेऊ आणि या आधारे आता पुनरुत्पादित, आता पुनरुत्पादित कल्पना म्हणजे काय, पुनरुत्पादित म्हणजे या शब्दाच्या अर्थ तुम्हाला लक्षात, पुनरुत्पादित म्हणजे काय, जे आपलं मागचे अनुभव होते त्या आधारित आपण एक कल्पना बनवणे, हा मागच्या अनुभवाची जुळवजुळव करून. आता काय म्हटलंय आपण काळजीपूर्वक बघूया. कल्पना म्हणजे पूर्व अनुभवाचे स्मरण होय. म्हणजे कल्पना म्हणजे काय, का जे आपले पूर्वीचे अनुभव आहेत या पूर्वीच्या अनुभवाचे काय करतो आपण, स्मरण करतो, याला कल्पना असं म्हटलं जातं. कल्पनेत स्मरण ही मानसिक प्रक्रिया अंतर्भूत आहे असते, हे आपण विसरून चालणार नाही. पूर्व अनुभव मन पटलावर जसेच्या तसे उमटले की त्या कल्पना पुनरुत्पादित कल्पना असे म्हणतात. आता तुम्हाला डायरेक्ट असा प्रश्न विचारला जाईल का पूर्व अनुभव मन पटलावर जसेच्या तसे, मुद्दा लक्ष लक्षात घ्या बरं का, पूर्व अनुभव मन पटलावर जसेच्या तसे उमटले की त्या कल्पनेला डॅश डॅश म्हटलं जातं. काय म्हटलं जाईल, रचनात्मक म्हटलं जाईल का? रचनात्मक काय राहिलं असतं, रचनात्मक म्हणजे नवीन. पण इथे काय म्हटलंय का मन पटलावर म्हणजे तुमच्या मन पटलावर कोणते अनुभव जसेच्या तसे उमटत आहेत, का जे पूर्वी घडलेले आहेत तेच अनुभव मन पटलावर जसेच्या तसं, म्हणजे याच्यात फरक नाही, जे तुम्ही पूर्व अनुभव घेतला तोच मनपटलावर जसेच्या तसा उमटला तर या कल्पनेला काय म्हटलं जाईल, तर याला म्हटलं जाईल पुनरुत्पादित. आला का नाही प्रश्न असा येईल. आपल्या आयुष्यात घडलेल्या पूर्वीच्या घटना प्रतिमेच्या स्वरूपात मनाच्या पडद्यावर तयार होतात तेव्हा पुनरुत्पादित कल्पना असतात. या कल्पनेत नवीन असे काहीच असत नाही. बघा सगळ्यात महत्वाचं काय आहे का पुनरुत्पादित कल्पनांमध्ये नवीन काहीच नाहीये. जे तुमच्या जीवनामध्ये सुख असेल, दुःख असेल, जे पण घडलं असेल, जे पण पूर्व पूर्वीच झालं असेल तेच जसं तसं तुम्ही विचार करतात किंवा ते मनपटलावर उमटतं. मागील प्रतिमांची ती केवळ जुळवणी असते. म्हणजे काय, जे अनुभव तुम्हाला आले मागचे त्या अनुभवाची फक्त काय करतात तुम्ही जुळवणी करतात, म्हणजे जोडणे. म्हणजे सगळ्यात महत्वाचा प्रश्न इथूनच तयार होतो का पूर्व अनुभव मनपटलावर जसेच्या तसे उमटले जाते या कल्पनेला काय म्हटलं जातं, तर याला पुनरुत्पादक कल्पना म्हटलं जाईल. आणि पुढे मी तुम्हाला सांगितलंय का जे मागचं आयुष्य आहे त्या आयुष्यावर जे काही अनुभव आलेले आहेत ते अनुभव तुम्ही मांडतात जसेच्या तसे, जसे तसे, बरोबर आहे का नाही? बदल होत नाही. अजून पुढे आपण थोडं समजून घेऊ. आपण बघा आता ज्या वेळा आपण म्हणतो ना आम्ही पहिलीला शाळेत गेलो होतो, असं म्हणजे या प्रकारे ही कोणत्या आहेत? पुनरुत्पादित. हा, शाळेचा पहिला दिवस बघा, शाळेचा पहिला दिवस आपल्याला आठवतो, आपण शाळेत कसे गेलो, कसे रडलो, बरोबर आहे का नाही? आपण सांगतो मी पहिलीला गेलो होतो, पहिल्या दिवशी असं झालं तसं झालं, म्हणजे काय जसे तसे रडलो, वडील आपल्याला कसे रागावले, शिक्षिका आपल्याला कसे समजावले, आपण कसा खाऊ दिला, सारे कसे जसेच्या तसे आठवतं, जे जसाच्या तसं आठवतं, बरोबर आहे का नाही? प्रसंग मनपटलावर उभा राहतो, ती पुनरुत्पादित कल्पना बनते. चित्रपट पाहून झाल्यानंतर बऱ्याच दिवसांनी चित्रपटातील एखादा प्रसंग आपल्याला जसाचा तसा आठवतो. एखादा आपण पाहिलेला क्रिकेटचा सामना मनपटलावर जशाच्या तसा साकार होतो. त्या मानसशास्त्राच्या भाषेत याला पुनरुत्पादित कल्पना असं म्हटलं जातं. पुनरुत्पादित कल्पना म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलं असेल का जे पूर्वी घडलेलं आहे, जे पूर्वी घडलेलं आहे मनपटलावर जसेच्या तसं तुम्ही त्या विचार करतात, विचार करतात म्हणजे कल्पना करतात, तर याला काय म्हटलं जाईल? पुनरुत्पादित कल्पना असं म्हटलं जाईल. त्याच्यानंतर आपण कल्पनांचे प्रकार बघितले होते बघा. आता पुनरुत्पादन मी तुम्हाला इथे सांगून दिलं. आता त्याच्यानंतर रचनात्मक काय आहे, रचनात्मक कल्पना काय असते हे आपण बघणार आहोत. रचनात्मक, आता रचनात्मक म्हणजे काय, याच्यामध्ये रचनात्मक आपण एवढे काही लहान विद्यार्थी नाही का शब्दांच्या आधारे आपल्याला थोडं समजून जातं, पण थोडं डीप मध्ये जावं लागतं. रचनात्मक कल्पना, रचनात्मक कल्पना प्रतिमेची जुळवाजुळव असते. आता बघा, आता आपण काय बघितलं होतं एक काळजीपूर्वक समजून घ्या. पुनरुत्पादक कल्पनामध्ये काय होतं, आपण जसेच्या तसं आणलं होतं, जे अनुभव आपलं मागचा आहे ना ते जसेच्या तसं घेतलेले होते कल्पना. पण इथे काय म्हटलंय, रचनात्मक कल्पना प्रतिमांची जुळवाजुळव. प्रतिमांची जुळवाजुळव म्हणजे काय, इकडचा थोडा अनुभव तिकडचा थोडा अनुभव यांची जुळवजुळव तुम्ही करणार, बरोबर आहे का नाही? प्रतिमांच्या जुळवजुळवीतून नवीन चित्र तयार होते. मी तुम्हाला ते सांगितलं ना, आपण पुनरुत्पादक मध्ये काय बघितलं का जे तुम्ही पूर्वी घडलंय का ते जसंच्या तसं काय केलं ती कल्पना करणार. पण रचनात्मक कल्पना काय म्हणते का तुम्हाला जे पण अनुभव असतील, नवीन काय असेल, यांची जुळवजुळवून करून जी कल्पना तयार होते याला काय म्हटलं जाईल, रचनात्मक म्हटलं जाईल. मग तुम्हाला विचारलं जाईल बघा, प्रतिमांच्या जुळवजुळवीतून नवीन चित्र तयार होते याला काय म्हटलं जातं, तर रचनात्मक म्हटलं जातं. म्हणतील का याला पुनरुत्पादक, तर अजिबात नाही. हे चित्र रेखाटले रेखाटले जाते, रेखाटले जाते म्हणजे मनपटलावर, नाही तर सर कुठे रेषा मारतात, मनपटलावर रेखाटले जाते. एखादा प्रकाश प्रकाशन समारंभ कसा करायचा, कुठे करायचा, कोणाच्या हस्ते करायचा, समारंभाची व्यवस्था कशी करायची, समारंभ सुरू करताना स्वागत गीतापासून समारंभ समारंभाची सांगता, पसायदान करेपर्यंत जुळाजुळव आपण करतो. मन त्यावर काय म्हटले, मनावर एक नवी चित्र नवीन चित्र साकार होते, ही रचनात्मक असते. आता रचनात्मक कल्पनांमध्ये काय असतं, तुम्ही काही पूर्वीचे अनुभव पण त्याच्यात आणि काही नवीन अनुभव कशा प्रकारे कोण करेल, कुठे करेल, म्हणजे कशा प्रकारे झालं पाहिजे, वेळ काय, हे तुम्ही रचनात्मक कल्पना असतात. पण पुनरुत्पादन मध्ये असं नसतं, आपण बघितलं. त्याच्यानंतर काय सांगितलं तुम्हाला, रचनात्मक कल्पनांचे पुन्हा दोन उपप्रकार पडतात. बघा आता तुम्हाला इथे सांगतो हा, उप उपप्रकार रचनात्मकचे हा उपप्रकार. इथे आता रचनात्मकचे काय सांगितले तुम्हाला, सर्जनात्मक आणि अनुकरणात्मक हे दोन उपप्रकार आपण बघणार आहोत. आणि मग सर्जनात्मकचे जे प्रकार आहेत व्यावहारिक, स्वैर आणि सौंदर्यनिष्ठ हे आपण बघणार आहोत. आता रचनात्मकचा सर्जनात्मक हा प्रकार आपण बघणार आहोत. काय बघणार आहोत, सर्जनात्मक. आता सर्जनात्मक आता इथे तुम्हाला दिलेले बघा, सर्जनशीलता. सर्जनशीलता म्हणजे काय, नवीन काहीतरी असणे, नवीन. रचनात्मक कल्पनाचे पुन्हा दोन उपप्रकार होतात, ते सर्जनात्मक आणि अनुकरणात्मक कल्पना म्हणून ओळखले जातात. आता दोन प्रकार, मग तुम्हाला असा पण प्रश्न विचारला जाईल बरं का इथे, का जे रचनात्मक कल्पना आहेत यांचे दोन प्रकार कोणते, तर दोन प्रकार कोणते आहेत हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं, सर्जनात्मक आणि अनुकरणात्मक हे दोन प्रकार आहेत. सर्जनशीलतेवर अवलंबून असलेली कल्पना ती सर्जनात्मक कल्पना, सर्जन सर्जनशीलतेवर अवलंबून असलेली ती सर्जनात्मक कल्पना कवी, नाटककार, कादंबरीकार, शिल्पकार, चित्रकार, मूर्तिकार या कलाकृतीच्या निर्मितीतून नवनवीन कल्पना साकार होतात. या नवनवीन कल्पना इतरांना हा सुचलेल्या नसतात, त्यात नाविन्य असते. म्हणजे काय, एखादा चित्रपट तयार होतो. आता उदाहरणार्थ समजा नागराज मंजुळे यांनी काय कुठला चित्रपट काढला होता, सैराट. आता याच्यापूर्वी पण अनेक पिक्चर आले, पण ती सैराटची स्टोरी थोडी वेगळी वाटली का नाही, म्हणजे वेगळी वाटली म्हणजे काय, सर्जनात्मक म्हणजे काय, नवनवीन जे इतरांना माहित नाही तुम्ही वेगळं काहीतरी साकार केलं, याला सर्जनात्मक म्हटलं जातं. त्यात नाविन्य असते, नवलाई असते, ती हा ती एक स्वतंत्र निर्मिती असते. शास्त्रज्ञांनी लावलेला शोध, त्याच्यामध्ये काय येतं, शास्त्रज्ञांनी लावलेला शोध, तत्वज्ञानाने सांगितलेले तत्व, अभियंत्याने तयार केलेले इमारतीचे आराखडे, चित्र हा चित्रकाराचे चित्रे, मूर्तिकाराच्या कल्प हा कलात्मक आणि नाविन्य मूर्ती या गोष्टींचा अंतर्भाव सर्जनात्मक कल्पनेमध्ये येतो. मग तुम्हाला हे पण विचारलं जाईल का काय त्याच्यामध्ये. आता म्हणजे याच्यामध्ये सर्जनशीलता म्हणजे काय, का नाविन्य, असं काही का जे आजपर्यंत झाले नाही ते तुम्ही बदल केलं, त्यामध्ये तुम्ही असं काही इमारत बांधली, हा इमारत म्हणजे घर, असं काही बांधलं का ते आजपर्यंत कोणाचं डिझाईन झालेलं नव्हतं, तर ते काय केलं तुम्ही डिझाईन केलं म्हणजे काय होईल, सर्जनशीलता तुम्ही निर्माण केलेली. हे तुम्हाला आता सर्जनशील कल्पनाबद्दल कळालं असेल. आता आपण सर्जनात्मक कल्पना, व्यावहारिक कल्पना आणि सौंदर्यनिष्ठ कल्पना आणि स्वैर कल्पना असे तीन उपप्रकार पडतात. आता तुम्हाला अनुकरणात्मक जे आहे ते आपण बघणार आहोत पुढे. आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सर्जनात्मक कल्पनाचे व्यावहारिक, सौंदर्यनिष्ठ आणि स्वैर कल्पना हे तीन. आता तुम्हाला जी सर्जनात्मक, आता हे बघा मी तुम्हाला दोन प्रकार सांगितले होते, एक अनुकरणात्मक आणि सर्जनात्मक, हे कशाचे रचनात्मकचे प्रकार पडतात. आणि त्याच्यानंतर आता सर्जनात्मकचे प्रकार पण तुम्हाला विचारले जातील. तर मग कोणते आहेत ते तुम्ही लक्षात घ्या. पहिला काय व्यावहारिक आहे, सौंदर्यनिष्ठ आहे आणि स्वैर आहे. आता आपण हे समजून घेऊ. काय म्हटलंय एखादी, आता व्यावहारिक कल्पना म्हणजे काय हे आपण समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. एखादी कल्पना कितीही कल्पनारम्य असली तरी तिचा व्यावहारिक पातळीवर काय झाला पाहिजे, उपयोग होणे आवश्यक असते. घराची रचना, रस्ते, पूल व्यावहारिक पातळीवर उपयोग महत्वाचा. गुरुत्वाकर्षण, गतिविषयक नियम व्यावहारिक कल्पना म्हणून विचारात घेतले असतात. म्हणजे व्यावहारिक कल्पना म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी त्याचा तुम्ही व्यवहारामध्ये उपयोग करतात. व्यवहार म्हणजे घर बांधण्यासाठी, म्हणजे घर बांधण्यासाठी काय केलं, अ अशा प्रकारे तुम्ही कल्पनांची जुळाजुळू केली, रस्ते झाले, घर झाले, त्याचा वापर केला, म्हणजे याला काय जाईल व्यावहारिक. आता सौंदर्यनिष्ठ, सौंदर्यनिष्ठ म्हणजे काय, हा सर्जनशीलतेचा कल्पनांचा आणखी एक प्रकार आहे. कल्पना विलासाला सौंदर्यनिष्ठ कल्पनेत भरपूर वाव असतो. आता पुढे घेऊ हा आपण उपयुक्तता, हा काय म्हटलंय, निकष इथे नसतो. चित्रकार, साहित्य, कल्पना विलास, हा कल्पना विलासात मशगूल असतात, त्यांनी कृती रसिकांना मनस्वी आनंद देतात. म्हणजे काय, एखादा सौंदर्यनिष्ठ असेल, चित्रकार असेल, असं काही ते म्हणजे चित्राच्या आधारे मांडणी करतो किंवा साहित्याच्या आधारे मांडणी करतो, तर हे तुम्हाला सौंदर्यनिष्ठ कल्पनांमध्ये. त्याच्यानंतर स्वैर कल्पनावर माझा अंदाज दोन हजार अठरा का एकोणावीस मध्ये प्रश्न विचारला गेलाय, अठरा मध्ये स्वैर कल्पना. आता स्वैर कल्पना म्हणजे काय असतं, आपण बघा आता मोटू पतलू बघ-, बघितलाय, मोगली बघतो, हे स्वैर कल्पनावर अवलंबून आहे. कशावर अवलंबून आहे, स्वैर कल्पनावर. स्वैर कल्पना सौंदर्यनिष्ठ कल्पनेच्या पलीकडे स्वैर कल्पना अनिर्बंध असतात. अनिर्बंध असतात म्हणजे त्यांच्यावर काहीच बंधन नाही, काही विचार करतील, काही विचार करतील, यात कुठलाही नियम पाळलेले नसतात. या प्रकारच्या कल्पनेत ससा, वाघ, सिंह हा यांच्या यांचा मोगली बोलतो, हा यांच्याशी मोगली बोलतो. आता तुम्ही मोगली असेल, मोटू पतलू जे पण कार्टून बघितलं असेल, म्हणजे ज्याच्यात बंधन नाही, याच्यात बंधन नाही. मोगली इथून गेला डायरेक्ट तिकडे उडाला, वाघ बोलतोय, मग याला स्वैर कल्पना म्हटलं जातात. घोडा आकाशात उंच उडतो, मासा मासा होडी शिंगाला बांधून हिमालयाच्या शिखरावर नेऊन ठेवतो, माणसाला पक्षासारखे पंख असतात. म्हणजे जे ज्या ठिकाणी मग तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, ससा, वाघ, मोगली हा हे माणसाशी बोलतात, घोडा आकाशात उडतो, घोडा आकाशात उडतो, मासा होडी शिंगाला बांधून हिमालयाच्या शिखरावर नेऊन ठेवतो, या प्रकारच्या कल्पनेला काय म्हटलं जातं, तर हिला स्वैर कल्पना असं म्हटलं जाईल. कळालं? आता त्याच्यानंतर अनुकरणात्मक कल्पना. अनुकरणात्मक कल्पना म्हणजे तुम्ही चंद्रमुखी म्हणून एक पिक्चर बघितला होता बघा, चंद्रमुखी. हा चंद्रमुखी, आता त्याच्यानंतर तो अक्षय कुमारने पण इकडे केलेला आहे. आता या हे पुनरुत्पादित कल्पना म्हणजे काय हे तुम्हाला समजून देतो. रचनात्मक कल्पनेचा हा एक उपप्रकार. एखादी कथा कादंबरी वाचित असताना त्यातील प्रसंग मनपटलावर उमटतात. वास्तविक ही मूळ कल्पना दुसऱ्या कोणाची तरी असते, पण ती आपण अनुभवित असतो. या कल्पनाला अनुकरणात्मक कल्पना असे म्हटले जातं. आता बघा, तुम्ही जर चंद्रमुखीचा तो पिक्चर बघितला असेल तर तिने काय ते फक्त ते पुस्तक वाचलं असतं चंद्रमुखीचं, तर ती स्वतः काय वाटते, स्वतः काय करतात, तिच्या मनपटलावर वास्तविक अनुभव का मी तीच आहे. म्हणजे काय, कथा किंवा कादंबरी वाचित असताना, आता तुम्हाला प्रश्न कसा निर्माण होईल बघा, एखादी कथा किंवा कादंबरी वाचित असताना त्यातील प्रसंग आपल्या मनपटलावर उमटतात, तर याला काय म्हटलं जाईल, अनुकरणात्मक म्हटलं जाईल. कारण तुम्ही कथा आणि कादंबरी वाचत आहेत आणि ते अनुकरण करत आहेत. वास्तविक ही मूळ कल्पना दुसऱ्या कोणाची तरी आहे. कोणाची तरी आहे म्हणजे काय, चंद्रमुखीचं ते हं जे लिहिलेलं होतं वास्तविक जीवन तिने वाचलं आणि स्वतःला काय चंद्रमुखी अंगात आले. म्हणजे असा प्रकार तो होता, याला अनुकरणात्मक कल्पना असं म्हटलं जातं. नक्की हा कल्पनांचा प्रकार, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे यावर आधारित अजून काही दुसरे व्हिडिओ पण आपण तयार करू. पण तुम्हाला समजत असेल तर आपण पुढे जाऊया, नाहीतर आपण सीटीईटी संदर्भातच माहिती घेत असतो.